मित्रांनो नमस्कार, मी पवन शेजाळ. तर मित्रांनो, आज पोळवा सण म्हणजे आपल्या शेतकऱ्यांच्या साथीदारांचा सर्वात मोठा सण. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की पोळवा सण कसा साजरा केला जातो, कशा प्रकारे साजरा केला जातो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आणि आपल्या भावाला जर कोणी आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल ते पण करून टाका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तिकडं सगळे बैल धुवायला लागलेत आणि इकडं आमचे लखन आणि मचिंदर काय करायला ते
हे सध्या कलर व्यवस्थित बसा म्हणून प्लेन करायला, प्लेन प्लेन
असं करीत असेल का? म्हणजे ते शिंग प्लेन राहिला कलर व्यवस्थित बसतो का?
व्यवस्थित बसतो, व्यवस्थित.
बर मित्रांनो, बघू शकता हे मी आता घरी आलोय. आमचा भुऱ्या काय करायला आहे बाहेरला, भुऱ्याला काय म्हणतात? शिंग साळायचे म्हणतात ना, मस्त साळ. तर आता शिंग साळायला चालू आहेत. आता हे साळे की कलर लावायचा? अण्णा कलर लावायचा हा? कसला लावायचा? तिरंगा.
तिरंगा तिरंगा.
बर तिरंगा. तर मित्रांनो, आता हे झालं की तुम्हाला कलर देताना मी दाखवणारच आहे कशा प्रकारे कलर देतात. तर हे बघू शकता आपले हे दोन गोरे आणि इकडे दोन बैल आणि ही आपली गाय, हे घर. कोणता कोणता येणार कलर तुम्ही? होय, तीन कलर.
लाल, पिवळा आणि पारवा.
हो, आपल्या भरतने बघा किती छान प्रकारे कलर दिलेला आहे. आता थोड्या वेळापूर्वी आपण बघितलंच होतं, सुरुवात केली होती. तर हे बघू शकता तुम्ही. तर आता हे मोडून फिडून नाही टाकणार
नाही नाही, ते डब्यात
हे डब्या. कुठला कुठला कलर आहे? लाल, पिवळा आणि दुसरा कोणता आहे? पारवा.
खानदानी येऊ राहिला अजून सांग ना. पेंटिंगला राहिला हे.
हा, आणि इकडला अजून राहिलेला आहे. आता याची सुरुवात करणार ते दोघ जण. आणि मित्रांनो, तसा तिरपा म्हणजे तिरके तिरके दिसतो कलर. असे कलर देण्यासाठी हे काय करावं लागतंय बघा. हे वेगळंच आपलं का डोकं लढत नाही तर कसं घेतात आणि कसं लावते ते बघायचं आपल्याला. त्याच्या एवढे झाले पाहिजे सगळे.
बघा आमच्या भाऊचे तर आताशी शिंग साळ्या चालू आहेत. ही शिंग अशा प्रकारे साळतात मित्रांनो. आणि इकडे बघायचं आपल्या ह्या भय भाईचं काय चालू आहे. अय भय भय, कुठला कलर द्यायला तुम्ही?
तिरंगा.
तिडांगा. <laughs> कोणता?
तिरंगा.
बर, मस्त होणार आहे बरं का कलर तुमचा पण. आणि तुम्ही सुद्धा सुद्धा बांधल्यात.
सुतुळ्या उतळ्या उतळ्या सुतुळ्या मधल्या तुला.
हा. <laughs> आता वरी केशरी दिला, मध्ये पांढरा पांढरा आणि खाली हिरवा, म्हणजे एक एक होऊन द्यायला म्हणा ना. आणि मित्रांनो, हे सगळं झालं की आता वाहिलेलं तर किती 10-11 वाजले असते, 10-11 वाजलेले तर 4-5च्या सुमारास सगळ्या आपल्या गावातल्या बैलाची मिरवणूक होणार आहे. ती मिरवणूक सुद्धा आपल्याला बघायची आणि एकदम खतरनाक दिसतंय भावांनो, सगळ्या गावाचे एकत्र बैल येणार. आणि क्षीण कसा होणार अमोल?
बेधडक आणि काम भडक.
बर मित्रांनो, तिकडले बैल झालेले आपले. तिरंगा कसा वाटतोय मला सांगा. आणि ह्या आपल्या गायला सुद्धा सगळ्या तिरंगात द्यायचंय, इकडलं सुद्धा तिरंगाच, हे सुद्धा तिरंगाच, सगळं तिरंगाच.
टाकलं की ह्याला सोडून. अरे इकडे इकडे सोडून दिले.
India is my country. हेच मला खतरनाक वाटलं, जाऊ दे आता. आणि ह्याला कोणता द्यावा कमेंट करून मला सांगा.
अरे आमचे घेणं आधी मधी.
तुम्ही आहेत ना मधी. मित्रांनो, आता वाजलेत बघा सुमारे 4, 4:30, 5.
अरे गोविंद भाऊ, तुझी साईज काय?
तर आता मिरवणुकीचा टाइम झालेला आहे. तर बघू शकता हे तुम्ही आता आपापल्या तयारीला सगळे बैल नटविण्याच्या ह्याच्यात.
आपण तुला मागवतो ऑनलाईन.
हे सगळे आमच्या गलीतले बैल आणि इकडे सुद्धा अजून बरेच आहेत. तर तुम्हाला थोड्याच वेळाने बघायला भेटतील सगळे भरपूर एका जागी झालेस. तर मित्रांनो, आमच्या इथले पोरं जरा जास्त नादिक असल्यामुळं नाद करते काय यावंच लागतंय असं काही डायलॉग इथं शोभण्यासारखं झालेलं आहे मित्रांनो. हे बघू शकता, डीजेचं नियोजन आहे आमच्या पोळ्यात. आमच्या गलीत पोळा असा साजरा केला जाणार आहे.
अरे आधी पावडर टाक लावायचं आणि पुन्हा गुलाल लाव.
बैल अजून पांढरा दिसा म्हणून आमच्या अण्णा बघा काय करायले, पावडरच टाकायले त्याच्या अंगावर, लात पीत मारीन म्हणजे अजून पांढरा दिसणार आहे नाही का?
हा हा.
ऐक ऐक
छुम छुम पायी वाजे घुंगुर.
मित्रांनो, तयारी जोरात चालली, फक्त तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओ कोणी स्किप करू नका भावांनो.
त्यांची गाडी लावायची पहाडी.
अरे यार, इकडं वळणाच इकडं.
होय.
मन का डबल.
मित्रांनो, अशा प्रकारे पोळा हा सण साजरा केला जातो. तर मित्रांनो, भेटतो मी तुम्हाला अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.